मराठा आरक्षणासाठी शेवटची आर पारची लढाई म्हणून जरांगी पाटील यांनी एल्गार पुकारला आहे मुंबईतील आंदोलनात सहभागी होण्यासाठी तसेच मनोज जरांगी पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून हजारो तरुण जाणार आहेत या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात बैठका घेण्यात आल्या तसेच तरुणांचे प्रबोधनही करण्यात आले जिल्ह्यातील तरुणांनी चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता नसरापूर येथील टोलनाक्यावर एकत्रित यायचे आहे तेथून पुढे मुंबईकडे जिल्ह्यातील तरुण जाणार आहेत यावेळी आंदोलनात सहभागी होणाऱ्यांनी स्वतःचीच राहण्याची खाण्यापिण्याची सोय स्वतः करायची आहे असे सांगण्यात आले आहे मुंबईला होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सांगलीत मराठा क्रांती मोर्चाची बैठक संपन्न झाली या बैठकीत मुंबईतील आंदोलनाबाबत मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या या बैठकीत मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक डॉक्टर संजय पाटील डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील पद्माकर जगदाळे यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी सहभागी झाले होते जय जिजाऊ मराठा क्रांती मोर्चा मराठा आरक्षणासाठी मान्य मनोज जनरंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चा हा वीस तारखेला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यात जनजागरण केलेलं आहे तालुका मिटिंगा झालेल्या आहेत त्या मिटिंगांच्या माध्यमातून गावागावातून आज मराठा युवक मुंबईला जाण्यासाठी उत्सुक आहे त्याची तारीख आम्ही चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता प्रत्येकानं आपापल्या गावातून निघायचं आहे आणि नॅशनल हायवेला नसरापूर टोल नाक्याजवळ सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी जमायचं आहे कारण हे आपली शेवटचीच लढाई आहे कारण आपल्याला मराठा आरक्षणासाठी गेली सत्तर वर्षे झालं कुठल्याही कोणत्याही राजकीय पक्षानं पाठिंबा दिलेला नाही किंवा आम्हाला मदत केलेली नाही परंतु आज गरजवंत मराठ्यांच्यासाठी हा मराठा योद्धा मान्य मनोजरंगे पाटील हा निस् निस्वार्थी माणूस मिळालेला आहे त्यामुळं त्याच्या बळ वाढवण्यासाठी त्याला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यातून मराठा युवकांनी जास्तीत जास्त संख्येनं ह्या मुंबईच्या मोर्चाला निघायचं आहे आणि निघताना प्रत्येकानं आपापल्या जबाबदारीवर स्वतःचा खाण्याचा शिदा घेऊन कपडे घेऊन सतरांची चादर घेऊन आपण सर्वांनी निघायचं आहे कोणीही आपली सोय तिथं करणार नाही ह्या उद्देशानंच आपण ह्या लढाईला आपण उतरायचं आहे कारण ही शेवटचीच आरपारची लढाई आहे मित्रांनो सर्वांनी आपण जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडायचं आहे आणि मनोज जानंगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय